नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. इंग्लिश कॅलेंडरनुसार आज आहे वर्षाचा पहिला दिवस, एक जानेवारी दोन हजार पंचवीस. तुम्हाला सर्वांना हे नवीन वर्ष खूप सुखासमाधानाचे, समृद्धीचे तसेच आरोग्यदायी, आनंददायी जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. शेवटी आपल्याला काय पाहिजे हो, आपलं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. तर आरोग्यामध्ये आरोग्य चांगलं राहण्यासाठी बागकामाचा खूप मोठा वाटा आहे बरं का. तुम्ही जर बागकाम करत असालच बरेच जण, तर तुम्हाला तो अनुभव पण आलेला असेल. आपण जेव्हा झाडांच्या अवतीभोवती असतो ना हो, आपण सगळं विसरून जातो. आपण रोज आपल्याला तो छंद लागतो की माझ्या झाडाला आज कळी लागली असेल का, आज फूल उमललं असेल का, आणि एवढा छान वेळ जातो. आपले बाकीचे म्हणजे मन असं आपलं खूप उल्हासित राहतं, आपले विचार पांगले जातात आणि मग आपल्याला काही त्रास वगैरे होण्याचा प्रश्न येत नाही. तुमच्या तब्येतीवर त्याचा नक्कीच चांगला परिणाम होतो बघा. तुम्हाला अनुभव पण आला आलेला असेल किंवा नसेल तर तुम्ही तो अनुभव घेऊन बघा. तुम्ही बागकामाला सुरुवात करा, फार सुंदर अनुभव आहे हा. तर मला पण बागकामाचा खूप छंद आहे. लहानपणापासून मला हा छंद आहे, कारण माझ्या आईवडील दोघांनाही हा छंद होता. पन्नास वर्षापूर्वी माझ्या आईने असं टेरेसवर माती वगैरे टाकून भाजीपाला, फळझाडं, फुलझाडं असे लावलेले होते आणि ते बघत बघतच आम्ही मोठे झालो. त्यामुळं आम्हाला बहीण भावंडांना पण हा छंद आहे. तर तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि मला तुमच्या सहकार्याची फार गरज आहे. मला तुम्ही सांगत चला की माझ्या व्हिडिओमध्ये काही चुका होतात किंवा तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ पाहिजे, तर मला आवडेल म्हणजे ते तुमच्याकडनं आय लिहिलेलं वाचायला किंवा सांगितलं तुम्ही तर मी त्याप्रमाणे माझ्या व्हिडिओमध्ये नक्की सुधारणा करेल. आणि कोणत्या विषयावर पाहिजे, कारण की माझं बागकाम म्हणजे चौफेर आहे, म्हणजे सगळ्याच बाजूने म्हणजे प्रकारच्या झाडांवर मी झाडं आहेत माझ्या बागेमध्ये. तुम्ही आत्तापर्यंत व्हिडिओ बघितले असेल तर तुम्हाला कल्पना आली असेल. मला क्रिएटिव्ह बागकाम जास्त आवडतं, म्हणजे झाडांना वेगवेगळे आकार देणे, वेगवेगळ्या प्रकारचे झाडं जमवणे हा माझा छंद आहे. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत एकदा तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy gardening.